कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्थे या अध्यक्षपदी आज सर्व माझ्या शिक्षक मित्रांनी माझी बिनविरोध निवड केली. त्याबद्दल सगळ्यांचे मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी ठाणे जिल्हा संघटक म्हणून मॅडम सुमांगी पाटील या ठिकाणी आल्या आणि आमच्याकडे बाकी दोन पदं ती नियुक्ती होत असते, त्याचं अजून काही ठरलं नाही आहे, जनरल सेक्रेटरी आणि कोषाध्यक्ष. ती आमची जी कार्यकारिणी बिनविरोध निवडून आलेली आहे, त्याच्यात फक्त एक उपाध्यक्ष पदासाठी इलेक्शन होतं, तर त्या कार्याध्यक्ष पदासाठी तर ते दोन उमेदवार होते आमचे सकपाळे सर आणि आगोणे सर. त्याच्यात सकपाळे सर बहुमताने विजयी झालेले आहेत. आणि या ठिकाणी आता आमची जी कार्यकारिणी आहे, 10-15 दिवसात एक वेगळी मिटिंग घेऊन सर्वांच्या वतीनं सर्वांचा विचाराला विचारात घेऊन ती अशी एक चांगली कमिटी आम्ही तयार करणार.
नमस्कार, मी जिल्हा संघटक हेमांगी पाटील, ठाणे भारत स्काउट गाईड. आज कल्याण स्थानिक संस्थेचं जे काही इलेक्शन झालेलं आहे, तर त्यामध्ये सर्वानुमते आपण डॉक्टर पंडित सर यांची अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड केलेली आहे आणि ही बिनविरोध निवड आहे. तर त्यासाठी माझ्याकडनं कल्याण भारत स्काउट गाईड आणि डॉक्टर पंडित सर यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्थेची कार्याध्यक्षपदासाठी निवडणूक झाली. आमच्या संस्थेत गेल्या 70 वर्षापासून आजपर्यंत गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक झालेली नव्हती, परंतु आज ही ऐतिहासिक अशी म्हटली जाईल अशी निवडणूक झाली आणि त्यात बाकी सर्व पदं बिनविरोध निवडली गेली. फक्त कार्याध्यक्ष पदासाठी आम्ही दोन उमेदवार होतो आणि माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आगवणे सर आणि मी सपकाळे सर असे दोन उमेदवारामध्ये कार्याध्यक्षपदासाठी निवडणूक झाली. त्यात उरलेल्या सर्व सभासदांनी मला बहुमताने विजयी केलं. मी आपल्या सर्व सभासदांचे, स्थानिक मंडळाचे, कार्यकारिणीचे मी मनापासून आभार मानतो. आपण केलेल्या सहकार्यामुळे हे शक्य झालं आणि ही जी माझी निवड झाली, माझ्यावर जे तुम्ही प्रेम दाखवलं, माझ्यावर जो विश्वास दाखवला, तो मी सार्थ करून ठेवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
नमस्कार, मी दिलीप तडवी, कल्याण भारत स्काउट गाईड स्थानिक संस्था सेक्रेटरी आणि आजच्या या कल्याण स्थानिक संस्थेच्या निवडणूक प्रक्रियेचा मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम बघितलं. 29 पदांसाठी ही निवडणूक झाली. त्यापैकी 29 पदं जी आहेत ती बिनविरोध आहेत आणि एका पदासाठी आज निवडणूक झाली, ते म्हणजे कार्याध्यक्षपद. या पदासाठी निवडणुकीसाठी दोन उमेदवार होते, मान्य श्री दशरथ आगवणे सर, त्याचप्रमाणे जगन्नाथ सपकाळे सर. यामध्ये सपकाळे सर बहुमताने विजयी झालेले आहेत.